नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीत दुपारचे लिलाव कव्हर करण्यासाठी. आज चार सप्टेंबर बुधवार. चला बघूया आजचे लाईव्ह कांदा लिलाव. काका काय भाव गेले कांदे? कांदे काय भाव गेले?
चार हजार.
कुठला आहे कांदा?
सावर सावर गाव.
काय भाव गेले? कुठला आहे कांदा? पिंपळगाव. काय भाव गेला?
हा एकोणचाळीस एकवीस.
काय भाव गेले? कुठला आहे?
चिंचखेडचा आहे.
काय भाव गेला?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
एकेचाळीस.
कुठला आहे? हा काय भाव गेला?
एकोणचाळीस पंचावन्न.
कुठला आहे?
पिंपळगाव.
काय भाव गेला कांदा?
एकोणचाळीस बावन्न.
एकोणचाळीस कुठला कांदा आहे?
बावन्न. बेड बेड.
काय भाव गेला?
चार हजार.
कुठला आहे?
चार हजार तेरा.
कुठला आहे? काय भाव गेला?
चार हजार सोळा.
कुठला कांदा?
कांदा उंबरखेड.
उंबरखेडचा. कोणती व्हरायटी?
प्रशांत आहे.
प्रशांत. काय भाव गेला? भाव
चौतीसशे साठ.
चौतीसशे साठ. कुठला कांदा?
कंपनीतला माल.
काय भाव गेल का? काय भाव गेले? एक्केचाळीसशे. कुठला कांदा आहे?
एकेचाळीस एकतीस.
किती गेले?
एकेचाळीस एकतीस.
कुठला कांदा आहे?
नारकर.
नारळ. काय भाव गेले?
त्रेचाळीसशे ऐंशी.
त्रेचाळीसशे ऐंशी. कुठला कांदा आहे?
नरूळ. नरूळ.
व्हरायटी माहिती कोणती?
येलोरा.
येलोरा आहे. तुमचं काय गेला काका?
एक्केचाळीसशे एकावन्न.
कुठला आहे कांदा? कसबे सुके नाही.
चार हजार तीस रुपये.
चार हजार तीस का? कुठला आहे कांदा?
नांदूर नांदूर.
नांदूर मध्ये. व्हरायटी नाही सांगता.
काय बघाल दादा?
अडतीस साठ.
कुठला आहे कांदा?
पिंपळ.
पिंपळा. काय बघाल?
एक्केचाळीसशे.
कुठला कांदा आहे?
येरवडी, राजेंद्र विठ्ठल आवारे.
आवारे. काय भाव गेला? काय भाव गेला? चोवीसशे. काय दे का? काय भाव गेला?
सदोतीसशे रुपये.
कुठला आहे?
मुखेड.
मुखेड. काय भाव गेला?
भाव का एकोणचाळीस पन्नास.
कुठला आहे? बाहेर. काय भाव गेला?
अडतीस पन्नास.
अडतीसशे पन्नास. कुठला आहे? बाहेर गाव. कोणती व्हरायटी?
हा, वरती येणार.
येलोरा. काय भाव गेला?
अडतीस ऐंशी.
कुठला आहे? होमसर. काय भाव गेला? काय भाव गेला?
चाळीस रुपये चौदा पैसे.
कुठला आहे?
मुंगसरा.
काय आहे?
कोणते आहे? चार हजार रुपये.
कुठली?
आंतरवेली. हा.
आंतरवेली. काय भाव गेले? कुठला आहे कांदा? पिंपळगाव. काय भाव गेले काका?
एकोणचाळीस.
कुठला आहे कांदा?
आंतरवेली.
आंतरवेली. काय भाव गेला?
बेचाळीस एकसष्ट.
कुठला आहे?
खेरवाडी.
खेरवाडी. कांदा काय भाव गेला? कुठला आहे कांदा?
चिंचखेड, चिंचखेड.
काय भाव गेला काका? त्रेचाळीस. कुठला कांदा? देवगड. कुठला आहे कांदा?
शिंपी टाकली.
काय भाव गेला?
बेचाळीस पंचेचाळीस.
व्हरायटी?
प्रशांत.
कुठला आहे कांदा?
पिंपी टाकळी.
काय भाव गेला?
हा, त्रेचाळीसशे.
त्रेचाळीसशे. व्हरायटी?
जिंदालची.
जिंदाल. काय भाव गेला काका?
बेचाळीस.
कुठला आहे?
सोनेवाडी.